अं, चल ना रश्मी, चल ना तिकडे भेटून घेऊ ना त्या नवऱ्याले, काय म्हणते काय नाही तर उद्या श्रावणाचा. थांबा थोडस धीरज पकडा, धीरज पकडा. कसं आहे त्याची मायनं त्याच्या बहिणीला बोलावलं आम्ही. हा जसं तुम तिचं माहेर आलं तसं सासरे बोलावलं. काय करता मग? हा दोघांची बैठक भरवू, काय तामझाम आहे निपटवून टाकू नाही काय? नेहमी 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 काय जसं तेच घरानं. हा नाही काय? अन ते घराचं काय आहे ते बोलून घेऊ आपण, हिशे वाटणीचं काय आहे तर नाही काय? असं मधात फसल्यापेक्षा फसून राहिल्यापेक्षा कधी निघालेलं बरं अशी म्हणतो मी. हो ना, काय झालं हो रश्मी असं असं काय झालं म्हटलं? तुला एकदम शांताबाईच्या घरी यायला लागलं, त्या नवरा दारू नाही पियत, काही नाही पियत, काही फालतूचे शौक नाही माय, तरी काय प्रॉब्लेम आला बाबा तुमच्यात? काय माय बाई, दिसते तसं नसते ना, दिसते तसं नसते म्हणून जग फसते बापा. आता मले जेव्हापासून हे असं घडलं ना, कानाला खडाबाई म्हटलं, कोणतीही गोष्ट पाहिल्याबरोबर नाही आजमावाची. हो, त्या गोष्टीले आपण म्हणजे असं हाताळून हाय, त्या गोष्टीसोबत राहून हाय, त्याचा स्वभाव माहित आहे, तर गोष्ट वेगळी आहे माय. माय नवरा दिसत नाही पण भल्ला हलकट आहे बापा. मी ना फक्त त्या गंगाबाईच्या पोरीच्या वाढदिवसात साड्या गिड्या घेतल्या दोन तीन आणि घरगुती सामान असे पंधरा हजार गेले बिचारे. त्याच्यासाठी एवढं बेधून मारलं, एवढं बेधून मारलं का काय सांगू तुले सांग. नाही तर काय हो एवढं बेधून मारलं. अव मराळ टेकली होती, मराळ टेकली म्हणजे बस असं क- ते आपली सुरी आहे ना, सुरी पोटातच घालून राहिला होता तो. तर तेवढ्यात गेली बाई गचकन ना, त्याला पाडलं खाली मी. हे हे पोरगी हे पोरगी आहे म्हणून इथं जीव तरी आहे, इथं जीव तरी दिसून राहिला तुम्हाला. नाही तर बस बापा, ते आता देवाच्या घरी राहिली असती ना, आपण इकडे तेरवी ठापटत राहिलो असतो बरोबर. आज तेरा पंधरा दिवस होऊन राहिले. काय सांगू तुम्हाला शशिकला बाई तर. हं, मग विचार ना तिले काय मार. अव पोरगीस म्हणे बाबा राहू द्या, बाबा राहू द्या, माय पोट्टीच नाही ऐकेन काही. पोट्टीले म्हणे तू जर मनात येशील ना म्हणे तुले मारून टाकन म्हणे. सांग एवढ्या भारपर्यंत करते तो मस्ती, कायची काय कायच्यावर मस्ती दाखवते होतो नाही, कायच्यावर मस्ती दाखवते म्हटलं सांग ना तूच. चालली आली मग इकडे शांताबाई म्हणे राय म्हणे माझ्या घरी बैठक भरवू म्हणे त्याची ना तुमची, मग काय आहे ते तुमचा निकाल लागल्यावर मग चालली जातो म्हणे. केला बाई मग नागपंचमीचा सण इथंच नाही इथंच थांबली आणि बस आता कालची नागपंचमी झाली, आज बोलावलं बाई तुम्हाला. काय करतो हा लवकर निकाल लागला म्हणजे लवकर बरं. पाय हो माय शांताबाई, हा पंधरा हजार खरचले म्हणून काय झालं? आम्ही आतापर्यंत एवढं केलं तर माझ्या पोरीचं बायस पण केलं, तिले मारते रोग गीग झाला तेवढंही आम्हीच केलं व. आ हिची माय त्याची माय पासलीनी पडली तिथं आणि तोही पासलीनी पडला तिथं. आ आम्ही कोणाला सांगावं? आम्ही म्हणतोच आम्ही पैसा लावला म्हणून. आ तो एकही पैसा नाही देत ना माया पोरीले, एवढ्या साड्या मा पोरीले, हिच्या इच्छा आहे ना माझी इच्छा आहे बापा, स्वतःच्या घरची एकही साडी नाही. आता घेतलं तर काय झालं? आ काय झालं म्हटलं? चाळीस हजारातले पंधरा हजार खरचले तर कोणता गम आहे एवढा? अरे बापा लग्नापासूनची कष्ट करू राहिले नाही त्या वावरात त्या घरात. हा एकाही पैशाला तिनं खर्च केला असेल तर डाग असेल तर गोष्ट वय बा. आ नाही माय लयच बेकार आहे ना बापा तो, लयच बेकार आहे. आता मीच तर त्या दिवशी त्याला किती रंगारंगाची बोलली, शिवाय दिले मी दोन तीन, मी ना मागं पुढे नाही पाहिलं. काय माई बहीण तशीच हे माई बहीण, आपण काही परक कोणाला मानत नाही बाई, चांगल्यासोबत चांगलं, वाईटासोबत वाईट नाही काय. दोन शब्द प्रेमाचे बापा. मी चांगली बोलली त्याला चांगलं झापलं, त्याच्या बाद मग तुम्हाला दिसलाही नाही. मला त्याला डबल झापाच होतं पण तो भेटलाच नाही ना मला. त्याला माहिती आहे शांताबाईचा राग कसा आहे तो. तर म्हणून बाई म्हटलं कसं आहे आता मी बा अं, हो शांतताई, बरोबर आहे तुमचं, बरोबर आहे ना. मग कसं आहे, बाहेरचा व्यक्ती म्हणजे आता आम्ही समजून घेऊ, पुढचा व्यक्ती समजण्याला एक पाहिजे ना. त्याला ढोंग करायला तर काही ना काही नाटकच पाहिजे. मग काय आहे ते शांताबाई राहिले घरचे ना लोकांच्याच दारी चालली तू, लोकांच्या शिकून समजव समजव करून घेऊन राहिली, मग लोकांच्या जात जाय. आता लेकी बाईले लय सु सुख दुःख राहते माय, काय करतं. लय मारलं होत्या ना माया पोरीले, नाही लय मारलं बापा. हे तर माय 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 त्या देरानं करून टाकला वा हा रिश्ता. नाही तर आम्ही अळगावले गेलतो तिकडे, अळगावले झाले लेप घ्यायला नेलतं मी ना माया बा ब- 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 हिच्या बापालेच मी लेप घ्यायला नेलतं, लकवा मारला तर. आणि इकडे येई ना रे रिश्ता पक्काय करून घेतला माय, मा पोरीले बिचारे सर वनव्यात पाळून टाकलं व बापा. दोन पोरी चांगल्या पडल्या माया आणि एकाच पोरीचं वन झालं बापा. भल्लं मन दुखते व भल्लं मन दुखते बापा. <laughs> लेकीबाईचं लय मन दुखत असते माय, लेकीबाईचं मन दुखल्याने कोणाचंच भलं नसते होतं बापा. देवा रामा रघुनंदना, एवढं तर आम्ही आमच्या लेकीला आमच्याही घरी नाही मारला हो बापा. अं, नेहमीच आहे ना माहिती, तर उली उली गोष्टी सांगत नाही म्हणून सांग बापा. काय लढून फायदा आहे काय माई आता, पहिलेच माय ऐकलं नाही तर त्याच्या भरोशावर देऊन दिली पोरगी. आ आणि आई तेवढंच नाही मग माय, आ घरात मारलं सर अव सर रस्त्यावर काढलं होतं रस्त्यावर. आणि ते नाही काय आपल्या आपली फुलंबराबाईची सून काजल कलावती इथं तिघी चौघी राहत नाही का सोबत, मानते नवरा टाकून इथं बसली आहे माय. गद्द गद्द हाशे व चांगल्या चांगल्या गद्द गद्द हाशे. असं नाही का बा सोडायला जाऊ दे काही नाही. या पोरीले म्हटलं बाई ह्या ऐकत नाही म्हटलं, हे पोरगी त्याच्याच जवळ जाय हो माय, जाय म्हटलं बाई शांताबाईले बोलावून आण म्हटलं. तर गे- आली बाई, ये शांताबाईले बोलावलं आणि मग गेली बाई. हा श्रावण सोमवार होता माय, पहिलाच श्रावण सोमवारी बाई व एवढं सगळं घडलं. काय फायदा बापा अशा महादेवाले पुंजून, हा असं नवरा एकही जन्मी नाही म्हटलं चालते बापा. हाव ना, मस्त की मारला माया पोरीच्या. हाव ना, लहानपणापासून कष्टच केले माय मायच्या घरी आणि इथेही कष्टच करा लागून राहिले. कोण्या कामाचं बाबा सुख न दुःख, आ सुख न दुःख कोण्या कामाचं असाले तर माणसाच्या घरी चूक दुःख असलंच चालते, पण नाही कमसे कम माणूस तरी साजरा पाहिजे बापा, माणूस साजरा असाले. आणि त्याच्या मायले म्हणतोच ना मी आता, म्हणतोच त्याच्या मायले आणि त्याच्या बहिणीले बोलावलं ना तुम्ही आणि पाहूनच घेतो काय म्हणते ना काय नाही तर. हो ना. अं, कसं काय हो बापा, हा काय कसं काय म्हटलं, अं, माया पोराच्या घरी गेलती बाई मी, दरवाजा लागला तो अंदरून झोपला होता का काय होय तर. म्या म्हटलं बाई दोघंही असं म्हटलं नवरा बायको, तर म्हणून बाई गचकन काही मी गेली नाही. तसं इथे रश्मी फश्मी सोबत माय काही पटत नाही, माय इथंही पटत नाही, तर मग आम्ही काही गेलो नाही तिथं. आणि पहिले इथं आलो माय कमलाच्या घरी जाऊन बसावं म्हटलं बाबा पहिले. <laughs> काय माय काकी तू गोष्ट करता व, तो इथून घरी असन तवा ना, तो इथून तर लोकांच्या दारी बस जाऊन बसली आहे, लोकांच्या दारी जाऊन बसाले. शांताबाईच्या घरी आहे ते, त्या घरी नाही त्या पोराचं करून तर राहिली का होती, पोराचं कराले उलची थापड काय मारली तर शांताबाईच्या घरी जाऊन बसली तू इथून. पुरा सण सणवार ते सोमवार तर नाही पुंजला तिनं, काय गोष्ट सांगते तू तर. माय मग तू जेवण गिवण कुठं करते हो बापा, आ आणि एवढ्या दिवसचा कोण करू राहिलं त्याचं, कोण करू राहिलं म्हटलं. आणि शांताबाईच्या घरी एका थापडीच्या जाऊन बसली काय? आमचा माणूस आम्हाले चांगलं असं म्हणजे गयच्या कोट्यात नेऊ नेऊ असं ठेचे डग- दगडावर, तरी आम्ही दिवस काढले माय ना इलेच्या कोण एवढे दिवसांनी निघून राहिले का बापा? काय सांगावं बापा, आता आम्हीच तर आमच्या नवऱ्याच्या घरी अव, बस माई फाशी घ्यायची बाकी राहिली होती. मी फाशीवर लटकायलाच चालली होती तर तेवढ्यात माय माहेर आलं माहिती तर माय माहेरानं मला वाचवलं. एवढ्या भारत नवरा होता मायावाला आणि त्यानं मला बिचारे असं सुलीवर लटकवासाठी बस लटकवणारच होता आणि मा माईनं मा बापानं पाहिलं बाई, तर इथं मला घेऊन आले. ठेवणार आहे का मग असं पाहिल्यावर? तो मला स्वतः फाशी लावून राहिला तर मग सांग किती नालायक असेल तो. तर काही नाही बाई, माय बाप माय बाप इथं घेऊन आणि इले वा अहो एक थापडले मारले हो अशी चार बोटानं सण उमटले. उलीचं कसं मारलं बाई, मार गावावर कल्ला तिचा आणि पुऱ्या गावात मला मारलं मला मारलं आणि बापा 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 काय ते शांताबाईला बोलावू दे. आणि ते शांताबाई माय तोंडाच्या आवडीने नाही बोलत, काही बोलते माय एवढ्या मोठ्या माणसाले भडव्यानं मळव्या केलं. काय सांगू तुम्हाला आता, रंगा रंगाच्या शिव्या दिल्या तिने शांतीनं. हा अन आता काय, आता तुम्ही कशा आला मग माय? हो का व पाय बरं माय, तरी मी ना म्हटलं शांताबाईची ती चबरी सवय जाणारच नाही, तर शेवटी ते गेलीच नाही तिची चबरी सवय. अव तिले काही कामधंदे नाही आहे, कोणाचंही बिनसलं का चालली तिच्या घरात पाय ठेवाले. अव माय नवरा बायको शेवटी एकाची एकच होते, कायले दुसऱ्याने येऊन त्याच्यात खूट पाळाव सांगा सांगा तुम्ही मला. आ असं असते का कुठं असते का म्हटलं? हुडो माय असं असते काय? हा राहिले घरचे न दारचे समजवायचे ना बाहेरचे ना समजवल्यानं न बाहेरचे ना म्हणजे जवळ केल्यानं का कोणी बाहेरचं होत असते का? आपले तर आपलेच असते बहीण, बाहेरचं तर बाहेरचंच असते, किती काही काही म्हटलं तर. काही नाही बाई, आम्हाला सकाळी सकाळी फोन आला, अं, शांतीचा सोय वाटते या म्हणे, रश्मीचं आणि तुमच्या भावाचं म्हणे काय झालं म्हणे, बिनसलं का काय झालं न काय झालं, बेधून मारलं म्हणे बे भर रस्त्यात. बस ते माराले म्हणजे खुरी टाकत होते म्हणे तिच्या पोटात, ते काय म्हणते त्याला चाकू चाकू टाकणारच होते म्हणे, तर मी वाचायला गेली म्हणे म्हणून वाचली म्हणे. तिच्या बहिणीले आणि तिच्या मायले बोलावलं म्हणे, आणि तुम त्याच्या मायले आणि त्याच्या बहिणीले असं तुमच्या माहेरले आणि सासरले बोलावलं म्हणे. तर आता बैठक काय म्हणते बाई, आता कवा आहे ना काय आहे तर बापा, तर भेटा लागन तिले, मला बरं जाऊन भेटा लागन उद्या गिद्या. आता आजचा दिवस तर गेलाच, उद्या भेटा लागन. खोटी बोलते हो माय, शांताबाई काही ढंग आहे का व? अव दोनच चापटा मारल्या, दोनच चापटा, दोन काय हो माय, एकच तर वय वाटते नाही हो काजल, एकच वय एकच वय चापट मारली आणि ते आमच्याच समोर आहे व. मी तिच्या घरी कायले साखरच मागायला गेलती व, बस एक चापट मारली बाई, ते उडशाकसाठी तिनं मार बाजार केला. आणि चापट उ- एव- फक्त एका गोष्टीसाठी चापट मारली तुमच्या पोरानं, तिने का नाही चाळीस हजारच्या चाळीस हजार एवढे शॉपिंग मध्ये घातले. सांगा कोणती बाई चाळीस हजाराच्या साड्या घेते काय? अंबानी घेत असून ती तिच्या घरची सुखी आहे, आणि तुम्ही तरी घेता का? तुम्ही तुमच्या घरच्या सुखी असून? आम्हीच नाही घेत ना माय, आम्हीच नाही घेत एवढं सुखी असून आम्ही. आणि तिनं ते पाय ना वरचे वरते लागून कागद टाकते घरावर ना, चाळीस चाळीस हजाराची शॉपिंग केली तर कोणताही नवरा म्हणणारच आहे ना, आपली हैसियत पाहून बा, अवकात ठेवा, अवकात पाहून आपली काम कर, नाही काय ते एकदमच करते ना माय. आ शानबाशीची दुकान फुटण्याचं पाय बरं माय, चाळीस हजार घातले म्हणतो. हा मले तो दवाखान्यात नाही तिच्या डोळ्यात ये, मले त्यानं काही घेऊन दिलं तिच्या डोळ्यात ये, मले म्हण तुम्ही कुठं नेतच नाही म्हणे, मले म्हण दर्दी वगैरे साडीच नाही घेत म्हणे. माय सोय तर लागली पाहिजे हो माय, सोय लागाले आ सोय तरी नवरा बायको चांगले राहिले पाहिजे म्हणून पोरीजवळ चालली गेली माय मी, नाही तर इथं सुनीजवळ टिकली नसती का मी, एकटंच पोरग आहे. हा माय तर पुरा हक बनते त्या घरात राहायचं, पण नाही जाऊ दे म्हटलं माय, नाही मायासोबत टिकत तर राहा म्हटलं बाई, दोघं नवरा बायको चांगले तर दोघं नवरा बायको ते खूट पडते माय, य म्हणजे उदासीपणा तर तिच्यातच आहे, तिच्यातच आले. आता पाहतो ना काय म्हणते तिची माय ना काय म्हणते तिची बहीण ना काय म्हणते ते सर पाहतो. हो हो ना माय, आता आईले तर मी मायाच घरी बोलावलं, माया घरी बोलवाले नाही बा तुले जिवाळ येत सण, आजकालचे सुनाईले तर जिवाळ शेत बापा सासूचं करायचं. जाऊ दे म्हटलं बाई, तर आईले बाई चालली बाई माया घरी घेऊन, तर तिच्या ऐकून माया भावाले पाहिना नाही झालं बापा. आ एवढे कोणते अर्जंट कामाची आहे? राहिली गोष्ट घराची, आता दिवस का काढत नाही काय? आम्ही दिवस काढले आहो ना, प्रत्येकाचे दिवस येत असते, तर जरासा धीरज तर पकडायला लागते ना. आम्ही तर याच्याहून बेकार दिवस काढले, आम्हाला असं काळाकुटीचंच घर होतं, तिच्या तरी घरावर वरतून कौला आहे बापा. काय सांगू माय, तुमची सून एक नंबरची नाटकी आहे हो माय, नाटकी असेल माय. तुम्ही ते म्हणता, अहो त्या दिवशी आम्हाला चार पाच पोरं होते आणि चार पाच पोरं त्या शांताबाईची ते पुरी टीम, जवान जवान पोरं, ह्या जवान ह्या बायका म्हाताऱ्या कुताऱ्या, त्यात तुमची रश्मी होती. कुठे गेलते फिरायला सांगा बरं? यायला चावट धंदा यायचा चांगला नाही आहे शांताबाई गिंताबाई चावट धंदे करते, त्याच्यातून तुमची सुने बिघडली आहे. हो तुमची सुनीले काही हा तुमचा पोरग पसंत नाही आहे, मी सांगतो ना. जुवाच खेळते म्हणते मग, आम्हाला नाही दिसत जुवा खेळताना, नीलच कसा दिसते जुवा खेळायला? काही जुवा गिवा नाही खेळतो बापा. हा ना बिना दारूची नशा म्हणजे काय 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 त्याला का दौरी येते का मारायची, का बिमार आहे तो, मेंटल आहे? काही नाही, हिच्यातच ढंग नाही आहे. सांगतो तुम्हाला तुम्ही कशा म्हणाल तो, आजच तुम्हाला हुशार करून देतो उद्या मीटिंग मध्ये बसायच्या अगोदर. हो म्हणजे बोलायला बरं होत तुम्हाला. हो ना माय, चल भर दादाले भेटून येऊ, काय हाय ना काय नाही तर चल दादाले भेटून येऊ. बाबू अय पिंट्या पिंट्या उठ ना मा, किती चोकला चोकला, किती वतरलं वतरलं दिसून राहिलं माय माय पोरग, पुरं तोंड चिमून गेला बापा. पिंटू अ बाबू पिंटू, दादा अ दादा.
आ, अरे देवा, आई अन बाई वय वाटते नाही.
हो ना मा पिंट्या, काऊन मा काऊन काय झालं रे? हा जेवला नाही वाटते माय, चोकून गेला हो माय, झापडल्यावर नाही दिसून राहिला पुरा हो बाप्पा. एवढंच माय चांगलं हिऱ्यासारखं पोरग, त्या वांडाय ना बाई, भल्ल माया पोरावर हे केलं बाप्पा, भल्ल केलं, दुसरीच बायको करून देत तुले. थांब थांब ना हो माय आई, लढलं पडलं बापा, विचार ना पहिले काय झालं काय नाही, दुसऱ्या बायकोवर आली इथे पोळीची खाळ पडली आणि तू दुसरी बायको सांगून राहिली माहित आले. तिले सुधरव ना पहिले, याले सांग ना दोन गोष्टी, काही चुकलं असन तर. आ चूक एका हाताने टाळी वाजत असते का तू सांग बरं? दोघांचंही चुकलं असन चुकलं असन तर आ थोडं विचारानं घेणं. बाबू काय झालं रे, असं काय केलं तू तिले? शांताबाईच्या घरी जाऊन बसली आहे नाही, काय केलं म्हटलं, लय बेधून मारलं का तू तिले? पाहिजो एखाद्या दिवशी म्हणजे पुरे जीवाला मारून टाकशील तिले. काय केलं होतं असं तिने सांग बरं मला जरासं.
आई काहीच नाही, तिनं पैसे खर्च करून टाकले, पैसे खर्च करून टाकले, माझा दिमाग खराब झाला. तर आई दोन तीन झापडा मारल्या मी ना, बस अजून काहीच नाही केलं आई. बस ते शांताबाईच्या घरी चालली गेली, सांग काय करू.
पाय हाय हा हाय जमलं बाई, हाय हावला हावला होऊन राहिला म्हणजे आपला गेम सक्सेसफुल होते. हाय सांगून राहिला दोन तीन झपडा मारल्या म्हणून. पापा मी म्हटलं का नाही, म्हटलं का नाही मी ना त्यांना जास्त मारलंच नाही, जो मारून राहिला तो सांगून राहिला. विचार करा, दोन झपडा मारल्या ना नवरा बायकोत खूट पडते काय? नाही पडते काय? पाळणारा अलगच राहते. आणि ठीक आहे, दुसरा कोणी खूट पाडत असेल तर आपल्याला समजून नाही घ्यायला लागत काय का आपला नवरा होय बा? आ किती काही काही किती काही काही झालं तर जीवनसाथी तर आपलाच कामी पडणार आहे ना, का बाहेरचे लोक कामी पडणार आहे? सांगा बरं तुम्ही. आणि पाय बरं व, तू म्हणत माय एका हातान टाळीने वाजत. अव माय पोरग मला माहित आहे किती चांगला आहे, तर चांगले संस्कार टाकले मी ना त्याच्यावर, सत्यवान आहे माय पोरग.
हा कशी म्हणशील तर एका हाताने टाळी नाही वाजत आणि दोन हाताने टाळ्या वाजते सांगून राहिली. माय पोरग चांगलं साहेबी, मी बोलन तर तिलेच बोलन. हा पैसा तिनं खर्च केला, काय चाळीस चाळीस हजार रुपये ते कपडे घालावं? हा कायले घालावं म्हटलं एवढे? आम्ही नाही घातले कधी बाप जन्मी. आमच्या पोराचा एवढा पैसा येत आम्ही जपू जपू ठेवला, आम्ही एवढा नाही उडवला बापा उडवाले. मोठी सांगून राहिली थे तर. हा दोन चापटा मारल्या, शांताबाईच्या घरी चालली गेली ना, पोराचे खा प्याचे एले करून टाकले, सोकलं माय पोरग पुरं. हा सांगतो तिले येऊ दे, भय होऊ दे उद्या बैठक. हो ना माय आई, पण दादा तू तिला तिच्या घरी कसं जाऊ दिलं रे? हा नव्हतं जाऊ द्या लागत, कायले जाऊ दिलं? आणि चाळीस हजार खर्च केले तर प्रेमानं बोलता, कायले तू ना मग एकदम हायपर काऊन झाला तू तिच्यावर, काऊन झगडे भांडणं केले तुम्ही? हा अजून काही वाईट बरं वाईट तर नाही केलं ना तू ना? मला नाही वाटत, कारण की ते दोन थापडा मारल्या असं शांताबाईच्या घरी जाऊन बसली असेल म्हणून. नाही काय बैल किती काही काही झालं तर नवरा प्यारा असते. आ
नाही ना ताई, दोनच थापडा मारल्या, दोनच थापडा मारल्या अन बस ते चालली गेली शांताबाईच्या घरी. शांताबाईनच नेलं तिले. हो ते नाही गेली, शांताबाईनच नेलं तिले. अं, नेलं तर मग हे चालली गेली. नागपंचमीचा सण, सोमवार गिमवार पुरं तिने तिकडेच केले. हा इथं मला खाऊ नाही घातलं, पिऊ नाही घातलं, काही नाही. पडलो आहे बा त्या दिवसपासून असंच बिमारच होतो मी, बिमारीतच तिने मला टाकून गेली ते. आता सांग काय करावं आता, तिची इच्छा बा. दे म्हणते तुझ्या घर नाही साजरं, मी वय म्हणून राहून राहिली. आव ना, दोन टाइमचे खायचे वांदे आहे. आता सांग बा आता काय करावं काय म्हटलं.
हम्म वल्ली आहे बाबा उदास तोंडी. शांताबाईले का नवरा केला का तिनं? नवरा कराले जिथं तिथं जिथं तिथं शांताबाई मिरवून राहिली मगांपासून. काळचं बरं ते शांताबाईची उद्या येऊ दे तिले. तिले म्हणतो तो चुप राय म्हणतो, मनामध्ये तोंड नको मारू म्हणतो. काय तोंड मारी सवय आहे बापा बाईले, आपल्या घरातलं पाहत नाही लोकांच्या घरातलं वाकू वाकू पाहते. काय लोकांना सवय राहते हो बापा बेकार. आणि किती दिवस झाले जेवला नाही तू? हा बाहेरून नाश्ता गिश्ता काऊन नाही करला करा? एकदम असं मुर्द्यासारखं पडलाय बापा. असंच असते ना ते, बाई घरी असली तर घराला शोभाच नाही राहत ना माणसाला शोभा नाही राहत. ते बाई कशी असो मग.
अं, बाई पकडणार तर सोमवारपासून आणि पैसे नाही ना, चाळीस हजार होते ते, ते ते पुरे घेऊन बी गेली सोबत. त्यातले काय दहा हजार उरले होते तर काय ते सोबत बी घेऊन गेली. तर मग माझ्याजवळ पैसाच नव्हता ना, तर काय ना खाऊ ना काय ना, आपल्या हातानं काही जमत नाही. तर पडलो राहिलो बा इथं असंच, मला काही बरं वाटे नाही, ताप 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 ताप. त्यात ते पिंकी बिंकी ते आता बाबा म्हणणं विसरली, तोंड पाहिजे आपल्याला पळून जाते पोट्टी बी.
पोट्टी नाही शिकवलं मायनं तिले, मायनं शिकवलं तिले. आम्ही पाहिलं ना डोळ्यानं, बापाजवळ जायचं नाही, बापासोबत बोलायचं नाही. ते शांताबाई म्हणे तू जर त्या बापासोबत बोलली ना त्या मायला इथंच ठेवतो म्हणे आणि तुला बाहेरच ठेवतो म्हणे. सांग माय मग ती पोरगी तरी काय करू ना बापा, पोरीवर असे दुष्परिणाम पडले न ती त्याच्या बोलण्याचे. सांगा पोरीला दबावात ठेवलं ते ना. हो मग काय पोरगी बोलणार आहे बापा, सर बदलवून टाकलं ना तिनं. नाही मी देतो ती जेवायले, पण पाय बाई माय का नाही रश्मीचं माया काही पटत नाही माय. आणि ते बायको उलटीच आहे ते, हा ते पोरगी उलटीच आहे बापा. मी नाही याला जेवायला द्याव ना, ते काय बाई डाग लावून आपल्या चरित्रावर का काय सांगू तुम्हाला. आता ते तशी आहे म्हणून तिला आम्ही तसं दिसतो. हा काही तसं म्हणावं नाही बापा, पण तोंडातून गोष्ट निघाली म्हणून सांगून राहिली. मी जर याला ताट घेऊन आली असते तिनं पक्क म्हटलं असतं का तुमचं लफडच चालू आहे म्हणून माझ्या नवऱ्याने मला मारलं. तर सांग बाई कुठं डोक्षावर वजे घेतं म्हटलं आणि जाऊ दे बापा म्हटलं बाई. मग म्या म्हटलं बाई जाऊ दे बापा, काही कोणाच्या टांग अडवायला नाही पुरत म्हणून बाई काकी मी काही जीव नाही घातलं बाई. हो तुला राग येईन तर चालन बापा. सांग बरं माय, एवढ्याशा गोष्टीसाठी दोघं दोघं नवरा बायको राहते बापा, चांगले फुलावानी जपत नाही एकामेकाले. काय कामाची बापा नवरा बायको ही? आ खोट कोणात आहे ना कोणात नाही ते बापा. आता खोट तर मले माया रश्मीतच दिसून राहिली. आ ठीक आहे माया इथे भाऊजाई वय तिच्यात मला खोट दिसूनच राहिली, पण आता जनरेशन नुसार तर मला असं वाटतंय का खोट भावजाईमध्ये दिसते सासरकडचे इले आणि मारकडचे इले जवयात दिसते. तर मग पोरातही खोट राहते ना पोरीतही खोट राहते मग. तर मग आता खोट आपल्याला दूर करायची तर प्रेमानंच करावं लागत नाही. आई तू प्रेमानं घेशील तर सगळं काही बरोबर होईन बापा, नाही तर सगळं काही तू जर अजून मोडत मोडत जाशील तिथे मोडत मोडतच जायन. हे काय समजदारीच्या गोष्टी करते हो माय, जवा तवा जवा तवा दोन्ही पलट पलटवते. हाव ना तर एक पलटव म्हणा कोणतंही. हाव ना काही माय काही लावून राहिली आहे बापा. शांताबाई रश्मी कुठे गेली हो बापा? तिकडे तिची सासू आली आहे, ननद आली आहे. हा आणि रश्मी कुठे गेली बापा? असं नाव माय गंगा, ते इकडे तिची आई ना तिची बहीण आली का नाही तर येतो म्हणे बाई जरा त्या, तर त्या मार्केटात गेल्या तिच्या मायसोबत. आणि मला जरा असं की हे यायचे होते ते स्वयंपाक करून द्यायचा होता, तर बाई जा म्हटलं मग तुम्ही, मी काही येत नाही म्हटलं. तर मग माईची पिंकी रिंकी त्या दोघी जणी गेल्या आणि कोमलला घेऊन गेल्या वाटते तिकडूनच गेल्या ना. असं कोमल याच्यासोबत गेली का वा? पाय बरं माय तरी नाही ते म्हणे मला मार्केटमध्ये जायचं आहे. म्या म्हटलं बाई जाय, म्या म्हटलं बाई गेली असं एकटी, मला का माहिती याच्यासोबत गेली म्हणून. रश्मीनं आवाजही नाही दिला माय, माई माई ना माई बहीण आली म्हणून सांगितलंही नाही बापा. बोलावलं असतं मी चाय प्यायले, जाऊ दे आता उद्या गिद्या बोलावून घ्या लागन. हो गंगा मीनच बोलावलं तिच्या सासूले, नंदीले, तिच्या माईले, तिच्या बहिणीले मीनच बोलावलं. तिचा निकाल नाही लावा लागन का माय? त्यांना एवढं बेधून मारलं काही ना काही तर निकाल लावा लागन ना. तिच्या मागं नाही कोणी हाय नाही कोणाला तिनं सांगितलं तर आपल्याला तर पास लागन ना माय. तर काही नाही, आता कोणी किती काही काही म्हणू बाई मले, तर शेवटी रश्मी माई बहीण होय, तुम्ही सर्व माया बहिणी होय, तुमच्या सुखादुखात मलेच हात टाका लागन. कारण की या गावातले लोक काही वाईट आहे काही चांगले आहे बाई. हा आता शंभरापैकी तर पन्नासच चांगले आणि पन्नास वाईटच आहे मग. तर काय करताय रश्मी आता ते काजल, कलावती अन आपली हे अं, कमलाबाई त्याच्यासारखे लोक आहे बाई आपल्या गावात. हो का माय? नाही आम्हाला भेटले ना माय तिथं. हो म्हणे तिले म्हणे सणवार नाही समजत म्हणे, काही नाही समजत म्हणे, ते शांताबाईला काही कामधंदे हाय का नाही म्हणे, नुसतं लोकायले तिच्या घरी घेऊन नेऊन नेऊन घेऊन जाते म्हणे, एवढी शावकार आहे काय म्हणते, एवढी शावकार असायला भली पाटलीनपणा करते म्हणे. माय काय रंगारंगाची बोलली माय शांताबाई ते. हाव काय नाही म्हणू दे तिले, काय म्हणायचं तर म्हणू दे. आता त्याची कानं भरली असेल ना, ती जाऊन जाऊन कमलाच्याच घरी गेली असन. आणि त्या त्या काकीले मला सवयच आहे, रश्मीच्या सासूले सवयच आहे कमलाच्या घरी जाऊन बसायची, पहिलचीच सवय आहे रश्मीच्या सासूले तिथे जाऊन बसायची. तिथे गेली असेल ना रश्मी, कमला तर माहित आहे, कमला तर माहित आहे तुला कशी आहे, तर भरली असेल तिची कानं म्हणून तिने म्हटलं असेल. पण उद्या काय सत्याचा मार्ग करू ना आपण, काय ना काय नाही तर. हो शांताबाई तुला गोष्ट केली, पण त्याच्यासोबत काजल, कलावती ना कमला ह्या तिघी होत्या आणि या तिघीने त्याचे कानं भरले असेल उलटे सुलटे. त्याने कशी ते सांगितलं असेल काय, त्यानं अजून उलट भरलं असेल ते रश्मीच्या विरुद्ध.
तर उद्या मी येन, मग आपण तिघी चौघी जणी राहू तिच्या इकडून. म्हणजे मला असं वाटते की त्यानं गेम पलटवला असन. मला तर असंच वाटून त्याच्या बोलण्यावरूनच समजलं का ते काकी रागात दिसली आणि त्याची बहिणी रागात दिसली. हं, जाऊ दे ना, बोलू दे बोलू दे, ठीक आहे ना. शेवटी पाय विजय काय होते, सत्याचा होते. तर माणसानं कधीच आपण खोटं बोलावं नाही. आपण जे आहे ते सत्य परिस्थिती सांगू. तिने पंधरा हजार खरचले, पंधरा हजार खरचले म्हणून सांगू बाई. काही त्यात वाईट नाही, काही त्यात लोभ नाही, काही त्यात लाभ नाही. समजलं ना? आपण आपल्या मनानं काही बोलू शकतो, काही म्हणजे सत्य, काही उलटे सुलटे काहीच नाही. तिला मी समजून सांगन पद्धतशीर, ते मला उलटी सुलटी बोलन तरी मी तिला प्रेमानं समजून सांगन. कारण की शेवटी सत्याचा विजय झाल्यावर माणसाला पस्तावा येत असते का आपण समोरच्या माणसाला काय बोललो नाही काय, बरोबर देव दिसते मग सर्वेले. तर म्हणू दे काय म्हणते काय नाही, तर लोकांच्या घरी जाऊन बसली, पण आपल्या पोरात काय खोटं आहे ते तिला जेव्हा समजन ना तेव्हा तिला कळन. हो माय शांताबाई, किती सहन करतो माय तू, आ किती सहन करतो माय. काय करतो माय गंगा, आ आपण कोणाच्या सुखादुखात कामी पडू तर आपलं चांगलंच होणार आहे. आणि लेकीबाईचं चांगलं केल्यानं आपलं चांगलंच होते माय, लेकीबाईचं केल्यानं कमी नसते होत कोणाले. हो लेकीबाईच्या मन दुखलं तर लय म्हणजे विद्वांस होते, अन मन चांगलं राहिलं तर लय काही चांगलं होते माय. काय सांगू तुला आता. हो शांताबाई बरोबर आहे. हो हो ना माय, मार म्हणे त्याला म्हणे सोमवारपासून म्हणे सण सोमवार तिकडे गेले म्हणे, त्याला खाऊ नाही घातलं म्हणे, बिमार पडलाय म्हणे, दोन चापटा मारल्या म्हणे, शांताबाईच्या घरी जाऊन बसलं म्हणे. सांग आम्ही बोलतो तो, पण मी म्हटलं जाऊ दे बाई, काय ह्यांना आम- आपल्याला काही खरं खोटं माहित नाही म्हटलं, म्हणून आम्ही काही बोललो नाही ना, आम्ही चाललो मग इकडे. आणि त्या अं, बबिता काकी घेऊ जा, तरी बबिता काकीने म्हटलंच नाही काय बेदून मारलं म्हणे तुमच्या पोरानं, आणि कोणा सांगितलं म्हणे, तिने म्हटलं बाई काय म्हणायचं ते तर बबिता काकीचं तोंडावर आहे, मागं काही आहे नाही. तर पण म्हटलं बाई त्या ती गिन्नी एक बबिता काकी काय खोटी पडते, आणि बबिता काकीची बसरी सवय आहे म्हणून सर्वेला माहित आहे बापा, तिच्यावर कोणी काही विश्वास नाही केला बाई. <laughs> तर बघा मित्रांनो, मजाच मजा आहे मग नाही का. आता रश्मीची सासू आली, नणद आली, आई आली, बहीण आली. आता बघूया उद्या रश्मीचा निकाल लावून टाकू आपण, तिला तिच्या नवऱ्याच्या घरी पाठवून देऊ. हा लोक काय म्हणते काय नाही पाहू मग उद्याच्या भागात बैठक भरवू मस्त. हा आता कमला काजल त्याने काय कानं भरले माहीतच पडते उद्याच्या भागात. हा आता हे तसं तर तुम्हाला माहित आहे, मला माहित पडायचं आहे अजून. हा पाहू मग उद्या, अं, उद्याही मग मस्त मजा करू आपण, भेटू मग उद्याच्या भागात. नमस्कार. अहो सांगो माय शांताबाई त्याले कमेंट करत जाय म्हणून आणि लाईक करत जा म्हणून. हा ते सांगितलंच नाही तू ना. हो बाबा मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि कमेंट नक्की कर जा, कमेंट करत जा बा, तुम्ही कमेंटच नाही करत बा मला. हा आणि माझ्या चॅनलवर नवे असाल तर सबस्क्राईब कर जा.